ओम साईराम. उन्हाळ्यात कोणत्या माठातील पाणी पिण्यासाठी चांगलं आहे, लाल, काळा की पांढरा, हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. उन्हाळ्यात थंडगार पाणी प्यायची इच्छा असते. अशात फ्रीजमधील पाण्याऐवजी मातीच्या माठातील पाणी हे आपल्या आरोग्यासाठी उत्तम असतं. पण मार्केटमधील तीन प्रकारचे तीन रंगांचे माठ उपलब्ध आहेत. माठ आणताना आपल्या मनात अनेक प्रश्न असतात. नळ असलेला माठ गळणार, तर काहींना कशा प्रकारचा माठ जास्त दिवस टिकायला चांगला, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काळ्या मातीचा माठ चांगला की लाल मातीचा. काळा रंग हा उष्णता शोषून घेतोच, त्यामुळे काळ्या माठातील पाणी लवकर थंड होते. ते शरीरासाठी देखील चांगले असते, त्यामुळे काळ्या माठाला मोठी मागणी असते. तसेच लाल आणि पांढऱ्या माठातील पाणी देखील चांगलं असतं. लाल माठ विटांच्या मातीपासून बनवला जातो, तर काळा माठ काळ्या दगडांपासून बनवला जातो, त्यामुळे पाणी जास्त थंड राहतं. काळा माठ घेतल्यानंतर सगळ्यात आधी साबणाच्या पाण्याने आणि साध्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर पूर्ण एक दिवस माठात पाणी भरून ठेवा. त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेऊन पुन्हा ताजं पाणी भरून ठेवा. यामुळे माठातलं पाणी गार राहण्यास मदत होईल. पाणी गार राहण्यासाठी पाण्याचा माठ हा बाहेरील बाजूने थंड राहणंही तितकंच महत्त्वाचे असते. यासाठी एक पांढरा कॉटनचा रुमाल किंवा मोठं कापड ओलं करून माठाच्या चारही बाजूने गुंडाळून ठेवू शकता. माठातलं पाणी पोटासाठी अनेकदृष्ट्या फायदेशीर ठरते. मातीच्या भांड्यात ठेवलेले पाणी नॅचरल अल्कलाईन असते, ज्यामुळे pH संतुलन चांगले राहण्यास मदत होते. रोज माठातलं पाणी प्यायल्याने गॅस, ॲसिडिटी यांसारख्या पचनाच्या समस्या दूर होण्यास मदत होते. लाल, काळा की पांढरा या तीनहीपैकी काळ्या मातीचा माठ घेणे हे उत्तम आहे. काळ्या मातीचा माठ पाणी लवकर आणि जास्त वेळ थंड ठेवतो, कारण काळा रंग उष्णता शोषून घेतो. त्यामुळे उन्हाळ्यात काळ्या माठातील पाणी पिणे अधिक आरामदायक आणि आरोग्यासाठी चांगले मानले जाते. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही नवीन महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.